नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी परिमला, हैदराबादमध्ये राहते. सर्वप्रथम व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुदर्शन हवनात भाग घेण्यासाठी मला सत्यलोकला घेऊन येण्याच्या त्यांच्या संकल्पासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता. हवनाच्या आदल्या दिवसापर्यंत सत्यलोकला जाण्याचा माझा विचारही नव्हता. हवनाची सर्व प्रक्रिया अत्यंत शक्तिशाली व परमानंदाने भरलेली होती. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्य संकल्पाचा मी एक महत्त्वाचा भाग आहे याचा मला पुन्हा शोध लागला. हवनाच्या प्रत्येक क्षणाने माझ्यात कृतज्ञता व परमानंद भरून टाकला होता. जवळजवळ संपूर्ण हवनात मी ब्रह्मानंदाच्या स्थितीत गेले होते. जेव्हा दीक्षा दिल्या गेल्या तेव्हा माझे संपूर्ण शरीर परमानंदाने काठोकाठ भरले होते आणि कधीकधी मी गहन शांततेच्या स्थितीत जात होते. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या प्रेमाशिवाय दुसरे काहीच नव्हते. गोल्डन रॉक व मिरॅकल रॉकला प्रदक्षिणा घातल्यानंतर मी बाजूला बसले तेव्हा काही विचार येत होते आणि त्याच क्षणी आतून पीक स्टेट वर आली. कल्की आज्ञेतही श्री परमज्योती भगवती भगवानांशी बोलल्यानंतर माझे शरीर पिसासारखे हलके झाले. त्यांच्या बिनाशर्त प्रेमाने मी मंत्रमुग्ध होऊन गेले. सत्यलोकून परत आल्यानंतर जसे मी माझ्या घरात पाऊल टाकले तेव्हा समालोचन सुरू झाले होते. त्यामुळे ताजेतवाने न होता मी त्यात सामील झाले. आमच्या परिवारातील कोणाही एकाला स्थिती अंतरित करण्यासाठी आम्हाला प्रार्थना करायला सांगितली तेव्हा क्षणभर मी घोटाळले होते, कारण इतक्या लांबच्या प्रवासानंतर माझे शरीर स्वच्छ झाले नव्हते. पण ताबडतोब माझे विचार बदलले आणि पीक स्टेटसाठी मी श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली, कारण खरोखर तसे होते की नाही हे मला पाहायचे होते. लगेचच मी पीक अवस्थेत गेले व मी ती अवस्था माझ्या मुलीला अंतरित केली. मी तिला मिठीत घेतले तेव्हा माझ्या डोळ्यातून प्रेमाचे अश्रू ओघळत होते आणि तिचा प्रतिसादही तसाच होता. त्यात माझे गुंतणे नसतानाही ओळीने गोष्टी जशा घडत होत्या ते पाहून आजही मी आश्चर्यात बुडून जाते. अनंतकोटी पादप्रणाम व खूप सारे प्रेम. श्री परमज्योती भगवती भगवान.